अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण कसं करायचं, 15 अध्याय आहे त्याच्यामध्ये, त्याचं पारायण कसं करायचं त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. शिवलीलामृत हा जो ग्रंथ आहे तो स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडाच्या आधारे घेतलेला आहे. तो शिवलीलामृत जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये एकूण 15 अध्याय आहे. भगवान शंकराचे त्याच्यामध्ये जप असेल, मंत्रतंत्र असेल, रुद्राक्ष धारण असेल, परत भस्म महात्मा असेल, ह्या सगळ्या कथा ह्या शिवलीलामृत मध्ये आहे. आणि 15 अध्याय आहे. या प्रत्येक अध्यायाचं असं असं तत्व आहे की हा अध्याय जर आपण वाचला म्हणजे 15 अध्यायामध्ये असं वर्णन आहे. थोडक्यात मी आपल्याला सांगतो की त्याच्यामध्ये आपले दुःख असेल, दारिद्र्य असेल, भूतबाधा असेल, बाहेरची बाधा असेल आणि मन शांतीसाठी आपण ते वाचायला पाहिजे. कारण काय होतं, आता आपल्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत पण मन शांती नाहीये. म्हणून शिवलीलामृत आहे ते त्याचं वाचन आहे ते आपण करायला पाहिजे. त्याचं वाचन कसं करायचं, त्याचं वाचन करताना सगळ्यात अगोदर आपण आंघोळ करून याचं वाचन करावं. याचं वाचन करताना शिवलीलामृत पोथी हातामध्ये घेऊन वाचू नये. शिवलीलामृत पोथी ही कोणत्याही प्रकाशनाची घ्यावी, कोणत्याही प्रकाशनाची घ्या, काही प्रॉब्लेम नाही. शिवलीलामृत वाचन करत असताना सगळ्यात अगोदर पाटावरती पीस ठेवा, त्याच्यावरती शिवलीलामृत ग्रंथ आहे तो ठेवायचा, ग्रंथाची पूजा करायची, गंध, अक्षदा, फूल, नंतर संकल्प करायचा, साधा आणि सोपा. हातामध्ये गंधाक्षदा फूल घ्यायचं, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या, गोत्र माहित नसेल काश्यप गोत्र घ्या. आणि ते केल्यानंतर शिवलीलामृतचा जो आहे ते 15 अध्याय आहे ते आम्ही किंवा शिवलीलामृत ग्रंथ आम्ही पठण करणार आहोत असं म्हणायचं आणि पाणी सोडून द्यायचं. हे शिवलीलामृत ग्रंथ वाचन करण्याच्या दोन पद्धती आहे. आपण 7 दिवसामध्ये हा ग्रंथ संपू शकतो. 7 दिवसामध्ये हा ग्रंथ तुम्ही कधी चालू करा, सोमवारी चालू केला अतिउत्तम, किंवा कोणत्याही दिवशी हा ग्रंथ चालू केला तर रोज 2-2 अध्याय वाचावे. शिवलीलामृत ग्रंथामध्ये मराठीमध्ये पण आहे आणि संस्कृतमध्ये पण आहे. मग कोणतं वाचावं? मराठीमध्ये पण जर वाचलं, मराठीमध्ये जरी वाचलं तर मराठीमध्ये पण त्याचा आपल्याला भावार्थ समजतो, संस्कृतमध्ये पण वाचलं तरी पण आपल्याला त्या गोष्टी समजतात. तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये वाचायचं असेल ज्या ज्या भाषेमध्ये तुम्हाला वाचायचं असेल त्या भाषेमध्ये तुम्ही वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही बिंदास वाचा. मराठीमध्ये वाचा, मी पण मराठीमध्ये वाचलं होतं, नंतर संस्कृतमध्ये वाचलं, मराठीमध्ये पण खूप छान आहे. जमलं तर श्रावणामध्ये रोज दोन दोन अध्याय मी घ्यायचा प्रयत्न करेल. दोन अध्याय वाचून दाखवेल, तो ऑडिओ टाकेल, तुम्ही ऐकलं तरी चालतं, म्हणजे कोणाकडे पुस्तक नसेल तर त्यांना होऊन जाईल. तर हे 7 दिवसामध्ये दोन दोन अध्याय वाचायचे. जर आपण सोमवारी जर सुरुवात केली तर शनिवारपर्यंत ते अध्याय होता पूर्ण, आणि रविवारच्या दिवशी 13 ते 15 अध्याय पूर्ण घ्यायचे, म्हणजे 7 दिवसामध्ये सगळे 15 अध्याय आपले पूर्ण होतात. अध्याय पूर्ण झाल्यानंतर रविवारी काय करायचं, नैवेद्य आरती करायची, आपल्या घरच्या महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र व्हायचं आणि बेलपत्र वाहिल्यानंतर तांदूळ व्हायची, नैवेद्य आरती करायची आणि महादेवाला आपण नैवेद्य आरती करून प्रसाद आहे तो दाखवायचा. हे शेवटच्या दिवशी करू शकता. आता तुम्हाला श्रावणात वाचायचं असेल तर श्रावणात वाचायसाठी साधी आणि सोपी पद्धत एकच, तुम्ही रोज दोन दोन अध्याय वाचा. रोज दोन दोन अध्याय वाचायचे, 7 दिवसात अध्याय कंप्लीट करा, परत 7 दिवसात परत अध्याय दोन दोन अध्याय वाचायला चालू करा, म्हणजे 7 दिवसात पूर्ण शिवलीलामृत ग्रंथ तुमचा पूर्ण होईल. आणि पूर्ण श्रावण झाल्यानंतर शेवटीच एकदा उद्यापन करा, सोपं गोष्ट आहे. रोज दोन दोन अध्याय वाचायचे, सकाळी वाचावे अध्याय, रोज दोन दोन अध्याय जरी वाचले आपण, रोज एक एक अध्याय जरी वाचला, श्रावणात जर तुम्हाला पूर्ण वाचायचं, रोज एक एक अध्याय जरी वाचला शिवलीलामृतचा तरी पण काही प्रॉब्लेम नाही. एक अध्यायामध्ये 15 दिवसात होऊन जाईल, 15 दिवसात 15 अध्याय, पुढचे 15 दिवसात होऊन जाईल. 2 वेळेस आपलं शिवलीलामृत होईल, किंवा रोज दोन दोन अध्याय जरी वाचले तरी पण आपलं शिवलीलामृत 1-2 वेळा तरी होईल. हे शिवलीलामृत ग्रंथ वाचायच्या अगोदर जे मराठीमध्ये जो भावार्थ असतो तो वाचायला पाहिजे. त्याच्याने काय होईल, त्या शिवलीलामृत ग्रंथामध्ये काय वर्णन आहे, त्या अध्यायामध्ये काय मंत्र जप आहे, मंत्रतंत्र आहे, भस्म महात्मा आहे, शिव उपासना आहे, शिवस्तुती आहे, भगवान शंकराची लीला आहे, भगवान शंकराची सेवा कशी ते आहे, मग भौतिक अभौतिक या गोष्टी आहे, ह्या सगळ्यांचा सार आपण ते मराठीमध्ये पहिले समजून घ्यायचं. शिवलीलामृत ग्रंथ वाचन करत असताना एकांत ठिकाणी ग्रंथ वाचावा. ग्रंथ वाचन करताना धूप दीप नैवेद्य, धूप दीप असेल ते चालू ठेवावं, आपलं आसन आपलं असावं. शिवलीलामृत ग्रंथ वाचन करायच्या अगोदर ओम नमः शिवाय हा जप चालू करावा. 108 वेळा तरी ओम नमः शिवाय तरी म्हणावं.
आणि एका ठिकाणी आपण एकदा शिवलीलामृत ग्रंथ चालू केला तर आपण श्रावणामध्ये वाचायचं असेल तर रोज दोन दोन अध्याय वाचा किंवा रोज एक एक अध्याय वाचा किंवा 7 दिवसामध्ये आपलं पूर्ण पाठ संपूर्ण करू शकता आपण. कोणत्याही प्रकाशनाचं शिवलीलामृत घ्या, असं काही नाही हेच घ्या आणि तेच घ्या असं काही नाही, कोणत्याही घ्या, सगळे सारखंच. हे केल्यानंतर आपण भगवान शंकराचे 108 नामावली घ्यायची, 108 नामावली आहे भगवान शंकराची ती घ्यायची आणि आपलं पारायण आहे ते पूर्ण संपूर्ण करायचं. यापैकी आपण जर श्रावणामध्ये जास्तीत जास्त शिवलीलामृत, ओम नमः शिवायचा जप आणि 108 नामावली आपण जर रोज जर घेतली तर आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. आणि आपण रोज रात्री लाईव्ह 9:30 वाजता 108 नामावली जप असेल, ओम नमः शिवायचा जप असेल किंवा श्री शिवाय नमस्तु हा जप असेल, त्याचं नामस्मरण एक माळ तरी घेणार आपण, एक माळ तरी ती आणि 108 नामावली हे रोज रात्री 9:30 वाजता आपण श्रावणापासून म्हणजे 25 तारखेपासून रात्री 9:30 वाजता आपण घेणार आहोत. आणि दर सोमवारी काही अभिषेक असेल तो आपण घेणार आहोत. या पद्धतीने आपण सेवा घेणार आहोत. या सेवेला सगळ्यांनी यावं, प्रत्येकाने जास्तीत जास्त सेवा करावी, भगवान शंकराची जास्तीत जास्त सेवा करावी हीच अपेक्षा आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.